आपल्या आरोग्याचा पाया शरीरात नाही तर मनात असतो. आपण दिवसभर जे विचार करतो, ज्या भावना धरून ठेवतो, त्या थेट आपल्या शरीरावर परिणाम करतात. तणाव, चिंता, घाई गडबड हे फक्त मानसिक अनुभव नाहीत, ते शरीरातील पेशींवरही ताण निर्माण करतात. मन अस्थिर असेल तर शरीर नेहमीच एखादी नकारात्मक प्रतिक्रिया देत राहतं. मन शांत ठेवण्याचा अर्थ समस्यांपासून पळून जाणं नाही. याचा अर्थ त्या स्वीकारूनही स्वतःला स्थिर ठेवण्याची क्षमता वाढवणं. जसं समुद्रात लाटा असतात तरी तळ शांत असतो, तसं आपल्या मनाचंही अंतरंग स्थिर ठेवणं आवश्यक आहे. कारण हे शांत मनच शरीरात उपचाराची प्रक्रिया सुरू करतं. जेव्हा मनावर ताण वाढतो तेव्हा शरीरात हॉर्मोन्सचं संतुलन बिघडतं, रक्तदाब वाढतो, झोप कमी होते, भूक बदलते आणि ऊर्जा कमी पडते. त्यामुळे मानसिक शांती ही केवळ मनासाठी नाही तर संपूर्ण शरीरासाठी उपचारासारखी आहे. आपण मनाला शांत करणं म्हणजे शरीराला विश्रांती देणं. शांत मनाचा सर्वात मोठा फायदा असा की शरीराला स्वतःला बरे करण्याची नैसर्गिक शक्ती जागरूक होते. आपण कितीही औषधं घेतली तरी मनात असलेली चिंता, भीती आणि ताण सोडला नाही तर शरीर पूर्णपणे बरे होत नाही. म्हणूनच उपचाराची सुरुवात नेहमी मनापासूनच करायला हवी. मन शांत करण्यासाठी ध्यान, श्वसनाचे छोटे तंत्र, निसर्गात वेळ घालवणं आणि स्वतःशी काही क्षण राहणं हे अत्यंत उपयोगी आहे. यामुळे शरीराला मिळणारी आरामाची भावना संपूर्ण प्रणालीला संतुलित करते आणि आरोग्य नैसर्गिकपणे सुधारायला लागतं. आरोग्य म्हणजे फक्त आजार नसणं नव्हे, तर मन, शरीर आणि आत्म्याचं संतुलित नातं. मन शांत ठेवलं तर शरीर आपोआप मजबूत होतं आणि आयुष्य अधिक सुंदर वाटायला लागतं.